नमस्कार मंडळी, मी नेहा. तुम्ही पाहताय सत्यदर्शन News. इथे आपण करतोय सत्याचा उलगडा. सुरुवातीलाच महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील बळी खबर. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अगोदरच महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती सगळ्यात मोठी खबर. मित्रांनो, भाजपने आमचं कंबरडं मोडलंय. भाजपने आम्हाला नको नको ते करून ठेवलंय. भाजपने आम्हाला सगळ्यांनाच गुलाम बनवून ठेवलंय. भाजप आता आम्हाला एकेकाला संपवायला निघाले. मित्रांनो, हे सगळे वाक्य आहेत उद्धव ठाकरे यांना सोडून गेलेल्या शिंदेगडामध्ये गेलेल्या आमदार खासदारांच्या तोंडातील. मित्रांनो, हे तोंडी असे शब्द येणं म्हणजे आपण शिंदेसोबत जाऊन खूप मोठी चूक केली आहे का असा खासदारांना मोठा प्रश्न पडलाय. आमदारांनाही मोठा प्रश्न पडलाय. त्यामुळे पाच खासदार पाच खासदार पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. मित्रांनो, आमदारांची संख्या तर आहेच, परंतु खासदार महत्त्वाचे आहेत. यामुळे ही बातमी राज्याच्या राजकारणासाठी नक्कीच कलाटणी देणारी ठरणार आहे. मित्र हो, आपण जर शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपलं स्वतःचं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. राज्याच्या कानाकोपऱ्यातून करवट शिवसैनिक हा व्हिडिओ पाहत आहेत, मग प्रतिक्रिया द्यायला कशाला मागं घेताय? नक्कीच एक कमेंट आपल्या शिवसेनेसाठी प्रतिक्रिया द्या. मित्रांनो, सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने केंद्रातून नवे खूप मोठे नियम महाराष्ट्रासाठी लावलेत. महाराष्ट्राला मुंबईपासून कसं तोडता येईल, मुंबईला कसं केंद्रशासित प्रवेश करता येईल या दृष्टीने केंद्राची सध्या जोरदार तयारी सुरू असल्याचं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलंय. हे सुरू असतानाच भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये सोळावर लढायचंय, मात्र मुंबईमध्ये शिंदेंची आणि अजित पवारांची साथ पाहिजे, कारण मुंबई महापालिकेमध्ये आपल्याला जिंकता येत नाही. मुंबई महापालिका ठाकरेंच्या हातातून घ्यायची असेल तर शिंदेंना सोबत घ्यावं लागेल, अजित पवारांना सोबत घ्यायला लागेल. ही मानसिकता सध्या त्यांची झाली आहे. या सगळ्या घडामोडीमुळे मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये खासदार आमदार देखील चलविचन झालेत. खासदारांच्या तोंडून आलेली एक एक वाक्य, एक एक विधान शिंदेगडाला आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही किंमत उरेल की नाही असा प्रश्न पाडणारी आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच हा अतिशय खूप मोठा कालावधी संकटाचा असणार आहे. संकटाच्या कालावधीमध्ये आमदारांनी अशा प्रकारची विधानं करणं आता शिंदेगडाला नक्कीच दुर्दशा होईल. मित्रांनो, नेमके कोण आहेत खासदार, कुणाला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत करायचा आहे प्रवेश, आगामी देशातील सूत्र काय, तर देशात शिंदे सेना अजित पवारांना सत्तेतून कशी काय हकलपट्टी करणार भाजप, या सगळ्यांचा घेतलेला आपण राजकीय आढावा पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राचं राजकारण फिरतंय ठाकरेंभोवती, तर महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे पुन्हा एकदा भाजपला पडतायत का मी? मित्रांनो, सविस्तर ही बातमी बघण्याच्या अगोदर राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला महाराष्ट्राच्या सत्तेतून बाहेर करण्यासाठी भाजप कामाला लागली असं दिसतंय. अजित पवारांना देखील भाजप नको आहे आणि भाजपला देखील अजित पवार नको आहेत. भाजपची विचारसरणी, अजित पवारांची विचारसरणी याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. परंतु सत्तेसाठी काही पण करणारे लोक आता सत्तेच्या ठिकाणी जाऊन आपली खूप मोठी सत्तेची मस्ती आता दाखवा खोळ लागले आहेत.
त्याच तऱ्हेने मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आमदार खासदार देखील आता संतापले आहेत, चिडले आहेत. कारण तसंच आहे, एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना एक रुपयाचा निधी गेला कित्येक महिन्यांपासून मिळत नाहीये. अजित पवारांनी तो आणून धरलाय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणून धरलाय. तात्काळ बैठकीमध्ये थेट बहिष्कार घालणं, मंत्रिमंडळ बैठकीला हजेरी न लावणं आणि एकनाथ शिंदे स्वतः बैठकीला जाणं, यामुळे एकनाथ शिंदे आणि आमदारांमध्ये सगळ्यात मोठी फूट पडली, अशी देखील सगळ्यात मोठी अपडेट समोर येते. त्यामुळे मित्रांनो, शिंदे गटातील चौतीस आमदारांसह पाच खासदार फुटणार होते, तर ते कोणकोणते खासदार आहेत त्यांची नावांची यादी देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सध्या एकनाथ शिंदे यांच्याकडे एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे, ठाण्यांचे खासदार नरेश म्हस्के हे दोन त्यांच्या अगदी जवळचे खासदार आहेत. हे खासदार वगळता इतरत्र सर्वच्या सर्व खासदारांना आता शिंदे दळात राहावं की उद्धव ठाकरेकडे जावं असा मोठा प्रश्न पडलाय. परंतु त्या खासदारांची नावासहित यादी देखील समोर येते. नेमकं काय घडतंय ते देखील पाहणार आहोत. कोणकोणते खासदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये आहेत आणि ते प्रवेश करण्यासाठी काय करतायत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे संपले, उद्धव ठाकरेंची शिवसेना संपली, उद्धव ठाकरेंकडे आता एकही नेता उरला नाही. उद्धव ठाकरेंच्या हातात एकही नगरपालिका येऊ शकत नाही. उद्धव ठाकरे मुंबईसह महाराष्ट्रात कुठेच राहील नाहीत. या सगळ्या टीका करून झाल्या. उद्धव ठाकरेंना कमी लेखण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु उद्धव ठाकरेंच्या नावाशिवाय विरोधकांना एक तास देखील जात नाही. उद्धव ठाकरेंचं नाव घेतल्याशिवाय एकही निवडणूक जिंकता येत नाही. म्हणजे पॉवर, उद्धव ठाकरे या नावामध्ये किती पॉवर आहे हे तुम्हाला आता समजून येईल. मित्रांनो, हीच पॉवर सध्या महाराष्ट्राचं राजकारण सुरू आहे आणि हीच पॉवर सध्या खासदारांना उद्धव ठाकरेंच्या दिशेने खेचतीये. कारण हे तसंच आहे. केंद्रात अमित शहा एकनाथ शिंदेंचं ऐकण्याशी झालेत. अमित शहा बोलतायत, एकनाथ शिंदे ऐकत नाहीत. एकनाथ शिंदे बोलतायत, अमित शहा तर ऐकायला तयार नाहीत. आमचा पक्ष महाराष्ट्रात वाढतोय तर अडथळा लावू नका. थेट थेट शिंदेंना केंद्रातून आव्हान दिलं जात आहे. मग महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सत्तेत राहायचे राहा, नंतर सत्तेतून बाहेर निघा, असा देखील इशारा भाजपने दिल्याचं समजतंय. आता गरज उरलेली नाही अजित पवारांची देखील आता भाजपला गरज उरलेली नाही, कारण की शिंदेंचेच आमदार आता भाजपात प्रवेश करतायत आणि उरलेले खासदार उद्धव ठाकरेंशी संपर्क साधतायत. मित्रांनो, या राजकीय घडामोडी महाराष्ट्रामध्ये घडत राहणार, परंतु ठाकरे नावाचं ब्रँड मात्र संपवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या आयुष्याची संपूर्ण दार खुली केली, आपल्या आयुष्याची सगळी ताकद लावली, परंतु ठाकरे ब्रँड संपणा, ठाकरे ब्रँडला संपवणारा पुढे आला, ज्यांनी ज्यांनी प्रतिज्ञा केली त्यांचंच राजकारण समाप्त झाले. म्हणजे ठाकरे या नावाला संपवण्यासाठी बहुतांशी पिढ्यांना जन्म घ्यावा लागेल तर शक्य होईल. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये मोठी, अतिशय मोठ्या प्रमाणात वाढतीये. आता खासदारानंतर आमदार, नंतर माजी आमदार, माजी खासदार, हे सगळ्यांना आता उद्धव ठाकरे यांची आस लागली आहे. ठाकरेच खरे होते, ठाकरेच भाजपला लढायचे भिडायचे, ठाकरे भाजपला शिंगावरती घ्यायचे, अपा भाजपला शिंगावर घेणारा कोण नाही. भाजप जसं म्हणेल तसं वागावं लागतंय. नंदीबैलासारखी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची अवस्था महाराष्ट्रात झाली अशी शिवसेनेकडून जोरदार टीका होतीये. मित्रांनो, त्यामुळे या टीकेला प्रतिउत्तर देताना सध्या कोणीही पुढे यायला तयार नाही. मात्र सध्या खासदार देखील आता साठ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. इथे राहून तरी काय करायचंय, आमदारांना निधी मिळत नाही तर खासदारांना कधी मिळणार, अशा थेट टीका त्यांनी करायला सुरुवात केली आहे.
मित्रांनो, हे राजकारण सध्या महाराष्ट्रात सुरू आहे, त्यामुळे उद्धव ठाकरेंचा खूप मोठा विजय आगामी काळात ठरलेला आहे, याला कोणीही अपवाद नसेल. मात्र मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा ठाकरेंच्या भोवतीच फिरताना दिसतंय. याबद्दल आपणास का वाटतंय? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा. धन्यवाद.